नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या युट्यूब चॅनलमध्ये तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस चे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो आज दुपारनंतर बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये चांगली वाढ होत आहे तर संपूर्ण कांदा भावविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईल वरच पाहायचे असतील तर या चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि शेजारेल बेलायकॉन ही दाबा जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील तर बघूयात आज दुपारनंतर कोणकोणत्या बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये वाढ होत आहे आणि शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका तर बाजार समिती राहता आवक आलेले तीन हजार दोनशे एकोणीस क्विंटलची किमान राही एक हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण आहे चार हजार रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे कळवण आवक आलेले बारा हजार सहाशे पन्नास क्विंटलची किमान राहे एक हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहे तीन हजार सातशे एक रुपये त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत आवक आलेले सतरा हजार शंभर क्विंटलची किमान राही दोन हजार रुपये ते जास्तीत जास्त राही चार हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण राही तीन हजार आठशे ऐंशी रुपये तरी आपण जर वाचलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद